तर सगळ्यांना दीपावलीच्या आणि आज लक्ष्मीपूजनच्या खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून माझ्या यूट्यूब फॅमिलीला. तर बघू शकता आज सगळा राडा पडला आहे तसाच बघा. हे बघा, भांडी थोडीशी होती ती घासली आहेत, अजून वरण फोडणी घालायचं आहे बघा, शिजवून ठेवलं आहे. इकडे भात झालेला आहे. दोन टायमाचं जेवण करणार आहे, संध्याकाळी वेळ नाही. इकडे दूध आणलं होतं सकाळी एक लिटर, नाश्ता वगैरे झालं. ए इकडे. आणि कपडे आज एवढे कपडे धुतले सकाळपासून, खूप कपडे धुतले धुतले बरं का. देवाची पूजा केली इकडं मी, घरची आपले घरची देवाची पूजा केली आहे बघा. अशा पद्धतीने देवाची पूजा केली. अजून लक्ष्मीची पूजा पण संध्याकाळी करणार आहोत, पण अशा पद्धतीने देवाची मी पूजा मांडली आहे. भांडी वगैरे घासून ठेवले तिथं सगळे उन्हात तापायला, मग समई निरंजन सामान वगैरे सगळं इकडं इकडं. आणि चला तर आपण बघूया मी रांगोळी आज कशी काढली ती. आवडली तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. हे बघा, अशा पद्धतीने रांगोळी काढली आहे, बघू शकता. आवडल्यास नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आणि हे बघा कपडे, आज किती कपडे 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 सगळे एका एक एका एक कपडे टाकले. बरे कपडे होते तिकडे दुसरीकडे टाकले अजून त्या साईडला खिडकीत ना इकडे तिकडे. हे बघा अशा साईडला. हो मग आमच्या इथं अशी जळणारी लोकं भरपूर आहेत. हो मग असं छान वाटतात. तर माझ्या मी कामातनं वेळ काढून सगळ्या गोष्टी करत असते. अजून घरी कामं तशीच पडलेत, फरशी वगैरे देवाची पूजा वगैरे सगळी आवरली, बाकी अजून करायचे, स्वयंपाकच करायचं फक्त आता, ते स्वयंपाक करायचं आहे. हार वगैरे कालच बनवलेत मी. हे बघा ते हार मी मी घरीच बनवत असते. आता दरवाजाला पण हार लावणार आहे मी आता. दरवाजाला तोरण आणलं आहे. आणि आरशामध्येच बघा माझा अवतार, गळ्यातलं बघा आज कुठलं घातलं आहे मी, बघू शकता. सगळे कामं आवरता आवरता माझ्याकडे लक्ष द्यायला मला वेळच भेटत नाही. हे हार मी घरीच बनवले, अजून सगळे भरपूर आहेत, फ्रीजमध्ये पण ठेवत हार मी करून तुम्हाला दाखवतेच. फ्रीजमध्ये पण हे बघा, ह्या एवढ्या काल केळी आणल्या होत्या, दोन डझन आणल्या होत्या, खाली मुलांनी एक डझन दीड डझन बाकीचे आहेत. हे बघा इथे हार ठेवलेत बनवून मी, ह्या पिशवीत सगळे हार बनवून ठेवलेत बरं का. आणि काल आणलं होतं आम्ही पपई, ते पपई तसंच राहिलं आहे, ते खायला वेळच नाही भेटला अजून. तर चला व्हिडिओ आपला कंटिन्यू करा. Bye bye.